मोरजी पंचायत क्षेत्रातील भात कापणी मळणी यंत्राच्या कामाचा शुभारंभ सरपंच विलास मोरजे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी शेतकरी मयूर शेटगावकर, पंचमंडळ तसेच स्थानिक शेतकरी उपस्थित होते. या उपक्रमामुळे शेतकऱ्यांचा मजुरीवरील खर्च कमी होऊन शेतीकाम अधिक सुलभ आणि कार्यक्षम होण्यास मदत होणार असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
तेंचे हांव आभार मानता की तेंच्यांनी तातडीन न्हू हें मशीन जशी रिक्वायरमेंट आसली तशी हाडून दिले. काल पोस्ट केली, तर आयच्यान आमी लुवणी सुरवात करतले. तशेंच हांव पंचायतीचे आभार मानता की तेंच्यांनी न्हू फा फार्मींग क्षेत्रान न्हू प्रमोट केला, कित्याक की प्लावगींग म्हणजे जी नांगरणी आहा तेचो सगळो खर्च पंचायतीन आपूण आपल्या तकलेर उचलून घेतलेलो आहा. ह्या खातीर ह्या कांयशा वर्सांनी, फाटल्या कांय वर्सांनी खुबशे शेतकार जे मोरजे जी पडीक जमनी आसली तेतून आयज शेतां रोवपाक लागलेले. तशेंच ह्या फुडें हांव मागता की बाबा लुवणी जी आहा न्हू तेतूनय खंयसर जर पंचायतीन किंवा सरकारा तर्फे जर हेंच्यांनी जर प्रयत्न करून लुवणी खातीरूय जर मातसो कितें फायनान्शियली जर एसिस्टन्स दिलो शेतकारांक जाल्यार तो एक मातसो आनी एक तेंको मेळटलो आनी आनीशे चडशे शेतकार तेतून फुडें येवपाक शकतले. हांव आभार मानता की सरपंच, डेप्युटी सरपंच आनी पंच मेंबर, वॉर्ड मेंबर आनी हे आमचे कांय सगळे शेतकार भाव ते हांगासर जमलेले आनी तेंच्या कार्यानी आयज आमी शेती लुवणीचें आमी काम आयज सुरू करतले.